छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय जिजाऊ, जय शिवराय! एक मराठा, लाख मराठा, लड़ेंगे जीतेंगे, हम सब चलेंगे, लड़ेंगे जीतेंगे, हम
चला ना.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। सरक सरक विनोद.
हम्म.
सरक पाठी बघा. चल चल चल, तिकडे चल.
आराम से, आराम से निकलो, आराम से.
चलो चलो.
चलो चलो.
हो सरकार, इथून तुम्ही बाजूला दर्शन घेतलं.
तू पलीकडे होणार आहे माणसं. माझा माझा काय करतो कामाच्या वेळेस नाही हा. ओ अज्जूभाई, पीछे आओ ना यार. ए मोबाईल.
पाटील, तुम आगे बढ़ो. एक मराठा.
मोबाईल मोबाईल डीजे. चलो चलो चलो, अपनी जगह पीछे चलो.
नाही, थांब, आता हे घेऊन जाऊ.
अरे चल ना तिकडे, चल तिकडून. नाही, चढ चढून गेला.
गणपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टाप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनिधी धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज की. क्षत्रिय कुलावतंस महातेजस्वी महापराक्रमी बुद्धिनिष्ठ चारित्र्य संपन्न मुघल संहारक एकमेव हिंदू धर्म रक्षक सर्जा शिवपुत्र धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. Manoj Jarange Patil तुम आगे बढ़ो. एक मराठा.
सरकारच्या बाबतीत नेहमी सकारात्मक राहिलेले असं सुद्धा मनोज जरांगे सरकारच्या बाबतीत सकारात्मक आहे आणि ते निर्णय चांगला घेतील असा आशावाद त्यांनी सोडलेला आहे आणि संवादाचे मार्ग सुद्धा त्यांनी
हॅलो,
बाटल्यांनी सर्व बाहेर जाण्याची कृपा करावी. हॅलो, आज कोणी असतील त्यांना सर्वांना विनंती, सर्वांना मीडिया सोडून सर्वांना विनंती आहे की बाहेर जाऊन उभं राहावं. हॅलो, सर्वांना विनंती आहे, खाली बसून घ्या सगळे. आणि समोरचे खाली बसून घ्या.
Manoj Jarange Patil तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, एक मराठा.
नीचे बैठो, मोबाईल नीचे.
तोंड बंद करावे, तुम्हाला कळत नाही का तोपर्यंत?
एक मिनट, मोबाईल नीचे लो सामने.
ए सर, तू मोबाईल खाली गेला, कोण आहे? हा, आता ओके.
ओके.
सगळ्यांना जय शिवराय.
तुम्ही बाजूला सारखा बाकीचे थोडस मीडियावाले समोर अलीकडे, मीडियावाले समोर अलीकडे सगळे.
मी थांबा, आवाज वारंवार आवाज. सगळ्यांना जय शिवराय. आज 25 जानेवारी पासून पुन्हा आपण आमरण उपोषण आता 25 जानेवारी पासून आज आपण पुन्हा आमरण उपोषण सुरू केलं आहे. उद्या 25 जानेवारीला, 26 जानेवारीला एक वर्ष पूर्ण होत आहे. सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचना काढली. एक वर्ष लागतंय सरकारला गोरगरीब मराठ्यांच्या प्रश्नाला न्याय देण्यासाठी. असं या राज्यात कधी घडलं नसेल, असं मराठ्यांच्या बाबत घडलं. एक वर्ष समाज रस्त्यावर झुंजतोय, स्वतःच्या लेकराचं स्वप्न घेऊन, स्वतःच्या लेकराचं आयुष्य भविष्य घेऊन एक वर्ष झालंय हा समाज रस्त्यावरती करोडोच्या संख्येने झुंजतोय. आज सुद्धा आहे. आजही आपण सगळे मीडिया बांधव साक्षीदार आहेत सरकारसाठी. पूर्ण मंडप फुल झालाय, इतक्या ताकदीनं आजही मराठी आंदोलनात उभा आहे. पण माझ्या गरीब मराठ्यांच्या प्रश्नांचे जाण मात्र सरकारला नाही. हे उपोषण यासाठी सुरू आहे. आज आमच्या पुन्हा नव्यानं ज्या जुन्या आहेत त्याच नव्यानं मागण्या सरकारकडे आहेत. मराठ्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र द्यायचे हा कायदा किंवा हा अध्यादेश, हा GR काढून या राज्यातल्या सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्राचं वाटप करण्यात तात्काळ यावं. आमची दुसरी मागणी, सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी लगेचच्या लगेच तातडीनं करायची. आता एक वर्ष होतं, यापेक्षा आमच्याकडे आता संयम नाही. सगळे सोयरे म्हणजे तेही मीडियाच्या माध्यमातून सांगतो, ज्या मराठ्यांची कुणबी नोंद निघाली त्या नोंदीच्या आधारावर परंपरेनुसार लग्नाच्या गणगोतातल्या सोयरिकी जुळत्या त्या राज्याअंतर्गत येणाऱ्या सर्व सगळ्या सोयऱ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यायचे. कारण ज्याची कुणबी नोंद निघाली त्याचा व्यवसाय आणि त्याच्या सोयऱ्यांचा, सगळ्या सोयऱ्यांचा व्यवसाय एकच आहे म्हणून, आणि ज्याची कुणबी नोंद निघाली त्याच्या सगळ्या सोयऱ्याला कुणबी प्रमाणपत्र नोंद नाही निघाली तरी या कारणासाठी द्यायचंय की ज्याची कुणबी नोंद निघाली त्याची पोटजात उपजात म्हणून आणि व्यवसाय एके म्हणून त्यांना कुणबी प्रमाणपत्र सरसकट द्यायचे. आमची मागणी की शिंदे साहेबांची समिती गठीत केलेली, मात्र तिला मुदतवाढ दिलेली नाही. तिला तातडीनं मुदतवाढ द्यायची. कक्षपूर्वीचे जे स्थापन केलेले होते मुख्यमंत्री शिंदे साहेबांना ते पुन्हा सुरू करायचे. वंशावळ समिती गठीत करायची. शिंदे समितीला उर्दूचे, फारसीचे आणि मोडी लिपीचे अभ्यासक द्यायचे, मनुष्यबळ वाढवायचे. ज्या नोंदी सापडल्या प्रत्येक जिल्ह्यातल्या काही जातीवादी अधिकाऱ्यांनी जाणून बुजून नोंदी असून सुद्धा प्रमाणपत्र दिले नाही, ते ताबडतोब प्रमाणपत्र वितरित करून व्हॅलिडिटी करायची, ताबडतोब द्यायची. या मागण्यासाठी जवळपास 1.75 वर्ष झालंय आम्ही सलग झुंजतोय. सरकारने आमच्या आंदोलकांवरती खोटे गुन्हे दाखल केलेले ते सगळे सरसकट मागे घ्यायचे हे त्यांनी कबूल केलेले आहे. आजपर्यंत त्यांनी ते घेतलेलं नाही. आमच्या हैदराबाद गॅजेट हे गॅजेटियर सुद्धा तात्काळ लगेचच्या लगेच मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी लागू करायचंय. सातारा संस्थांचं, बॉम्बे गव्हर्नमेंटचं, औंध संस्थांचं हे तातडीने लगेचच्या लगेच ते लागू करायचे, त्याची अंमलबजावणी करायची. म्हणून आजपासून पुन्हा आमरण उपोषण सुरू आम्ही केले. मराठा आरक्षणासाठी आत्महत्या केलेल्या जे बांधव आहेत त्यांना आणखी निधी सरकारनं दिलेला नाही, त्यांना शासकीय नोकरी सामावून घेतलेलं नाही, ते तातडीनं घेण्यात यावं ही सरकारकडं आमची मागणी आहे. अशा 8-9 मागण्या आम्ही सरकारकडे दिलेल्या आहेत, त्या काही नवीन नाहीत, पूर्वीच्याच त्या मागण्या आहेत, याच्यात नवीन काही नाहीये. सरकारच्या इथे पाठ आहे, नव्यानं सांगायची गरज नाही. म्हणून मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना विनंती आहे की ज्या 8-9 मागण्या आम्ही तुमच्याकडे दिलेल्या त्याची तातडीने.